गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा शाखेचे त्रैवार्षिक अधिवेशन रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाले. खुल्या अधिवेशनाचे उद्घाटन उमरग्याचे आमदार माननीय प्रवीण स्वामी यांनी केले. अध्यक्षस्थानी शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे होते. यावेळी वर्धेचे खासदार माननीय अमरबाबू काळे, आरमोरीचे आमदार माननीय रामदास मसराम उपस्थित होते. तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे हे स्वागताध्यक्ष होते. अधिवेशनाचे प्रसंगी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती परिवारात वेगवेगळ्या शिक्षक संघटनांतून अनेक शिक्षकांनी प्रवेश केला. या प्रसंगी राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, आनंदा कांदळकर, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जुनी पेन्शन आघाडी राज्यप्रमुख प्रफुल्ल पुनकर, नागपूर विभाग प्रमुख किशोर डोंगरवार, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभवडेकर, सचिन मदने, गडचिरोली जिल्हा शाखेचे अध्यक्ष धनपाल मिसार, वाशिम जिल्हा शाखेचे अध्यक्ष विनोद घुगे, गोंदियाचे जिल्हाध्यक्ष संदीप तिडके, यवतमाळ जिल्हा शाखेचे सरचिटणीस संदीप मोहाडे, सातारा शिक्षक बँकेचे संचालक विशाल कनसे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभावडेकर, सचिन मदने, सातारा शिक्षक बँकेचे संचालक विशाल कनसे यांनी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यात भेटी देऊन संघटनात्मक विषयांवर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सभा 30 डिसेंबर ते 18 डिसेंबर या कालावधीत घेतल्या. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या यवतमाळ जिल्हा शाखेतर्फे शुक्रवार 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला शिक्षकांसाठी उद्बोधन कार्यशाळा आयोजित केली आहे. कार्यशाळेचे उद्घाटन यवतमाळचे आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर करणार असून मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की साहेब हे विशेष अतिथी राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे राहतील. प्रमुख अतिथी म्हणून प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी प्रकाश मिश्रा, उपशिक्षणाधिकारी नीताताई गावंडे असणार आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे समग्र विचार यावर प्रसिद्ध कवयित्री स्वप्नाताई पावडे, ताणतणावाचे व्यवस्थापन यावर यवतमाळमधील पोलीस उपनिरीक्षक सारिका शोभा अशोकराव फुसे आणि सध्याची जीवनशैली व महिलांचे आरोग्य यावर प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्नेहा भुयार या मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाला शिक्षकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन शिक्षक समितीचे यवतमाळ जिल्हा नेते ज्ञानेश्वर नाकाडे, जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार, सरचिटणीस संदीप मोहाडे, महिला आघाडी राज्य पदाधिकारी अर्चना भरकाडे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख सुनीता दत्तकर, महिला आघाडी सचिव शालिनीताई शिरसाट आदींनी केले आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या हिंगोली शाखेच्या वतीने प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट संभाजी मुंडे यांचा संघटना पदाधिकाऱ्यांसाठी कायदेविषयक मार्गदर्शन वर्ग आयोजित करण्यात आला. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज्य ऑडिटर पंडितराव नागरगोजे यांनी केले. जिल्हा नेते विजय राठोड, जिल्हाध्यक्ष श्रीराम महाजन, सरचिटणीस शिवाजी अन्नमवार, हिंगोली तालुका अध्यक्ष श्याम राऊत, आत्माराम जाधव, शिवाजी पोले, प्रदीप दीपके आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राज्याचे नवनियुक्त शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे व कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांचा शिक्षक समिती नाशिक जिल्हा शाखेच्या वतीने सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा शाखेच्या वतीने 2025 वर्षाच्या दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा शिक्षक समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. राज्याचे शालेय शिक्षण, गृह, सहकार, खनिकर्म, गृहनिर्माण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकज भोयर यांचा विविध सामाजिक संघटनांच्या वतीने नागरी सत्कार वर्धा येथे दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने नामदार डॉक्टर पंकज भोयर यांना सन्मानित करण्यात आले. राज्याचे मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचाही शिक्षक समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.